श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या सोमवारी म्हणजेच उद्या सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आहे सोमवती अमावस्या, ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या आहे. तर ही सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा, उपवास आणि पूर्वजांना पाणी अर्पण करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. सोमवती अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पूर्वजांना स्मरण करून त्यांच्यासाठी पूजा, श्राद्ध आणि पिंडदान केले जाते. भगवान शिवांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्याने शुभफळ मिळतात. त्याचबरोबर पितृदोष निवारण करण्यासाठी काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत तर या दिवशी करायच्या असतात. या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आपल्याला या ठिकाणी काळे तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. काळ्या तिळांचा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत उद्या करता येणार आहे. हा उपाय सोमवती अमावस्येला करण्याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या ही सव्वीस मे रोजी दुपारी बारा वाजून अकरा वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस मे रोजी सकाळी आठ वाजून एकतीस वाजता संपेल. अशा परिस्थितीत सोमवती अमावस्या ही सव्वीस मे रोजी साजरी करण्यात येणार आहे. काळ्या तिळाचा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या तीन पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल. सर्व दोष, अडचणी, घरातील दारिद्र्य हे संपून जाईल आणि घराचे, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. तुमचे पितृ देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील. इतका हा प्रभावशाली उपाय आहे आणि सोमवती अमावस्या आहे आणि या दिवशी हा उपाय करण्याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. काळे तीळ हे प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये वापरले जातात.
तर पहा, आपल्या घराला जर पितृदोष लागला तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. जर पितृदोष घराला लागला तर आपल्या घराची प्रगती होत नाही, आपल्या पतीची प्रगती होत नाही, आपल्या मुलांची प्रगती देखील कुठेतरी थांबली जाते आणि आपल्याला हे समजत नाही की ह्या गोष्टी कशामुळे होत आहेत. या गोष्टी आपल्या घराला पितृदोष लागल्यामुळे होत असतात. घरामध्ये कोणतंही शुभ कार्य घडून येत नाही, कोणतेही मंगल कार्य देखील घरामध्ये होत नाही. म्हणजेच घरामध्ये जर लग्नाच्या वयाची मुलं असतील तर त्यांचा विवाह जुळत नाही, त्यांच्या कुंडलीमध्ये काही ना काही दोष अडचणी ह्या निर्माण होतात. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये पैसा हा टिकत नाही. घरामध्ये पैसा आला की कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो. घरामध्ये दारिद्र्य निर्माण होते, घरामध्ये गरिबी येते आणि आपल्या घराला कर्जबाजारी बनवते. तसेच तुम्ही कोणतं महत्त्वाचं काम करायला गेला की त्यामध्ये नेहमी अडथळे निर्माण होतात, ते काम कधीच पूर्ण होत नाही. तुम्हाला खूप कष्ट मेहनत करूनसुद्धा योग्य तो मोबदला प्राप्त होत नाही. अशा बऱ्याच समस्या ज्या आहेत तर त्या पितृदोषामुळे घरामध्ये निर्माण होतात. आणि तुमच्या घरामध्ये जर लग्न झालेली मुलं मुली असतील आणि त्यांना खूप दिवस झाले लग्न झालेलं आहे परंतु संतान प्राप्ती होत नाही, अशा बऱ्याच समस्या पितृदोषामुळे घरामध्ये निर्माण होतात. घरामध्ये वाद विवाद क्लेश कलह यासारख्या गोष्टीसुद्धा सतत घडत राहतात आणि आपल्याला हेच समजत नाही की आपल्या घरामध्ये या गोष्टी का घडत आहे, आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या का जाणवत आहे. तर या सर्वांचं कारण असतं की आपल्या घराला पितृदोष लागलेला आहे, आपले पित्र आपल्यावरती नाराज आहेत, आपल्यावरती प्रसन्न नाही. तर जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला मंगळवारी करायचा आहे. मंगळवारीसुद्धा अमावस्या आहे, अम अमावस्या सोमवारी लागणार आहे, परंतु आपल्याला हा जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर हा उपाय मंगळवारी सकाळी साडेआठ वाजेपर्यंत अमावस्या असणार आहे, तर सकाळी साडेआठपर्यंतच तुम्हाला करता येणार आहे. तर पहा, तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो मंगळवारी करायचा आहे. सकाळी साडेआठच्या आत आतच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आंघोळ करून झाल्यानंतर तुम्हाला सकाळी एक तांब्याभर कलश ज जो आहे पाण्याचा तो तो भरून घ्यायचा आहे. तांब्याचा कलश पाण्याने भरून घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला एक चम्मचभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हे जे जल आहे तर ते अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण केल्यामुळं तुमचे जे पित्र आहेत तर ते तुमच्यावरती प्रसन्न होतात. काळे तीळ हे यमाला अतिशय प्रिय आहेत आणि ज्या पितरांना यमाच्या संसारामध्ये त्रास होतो, जे पाणी जर आपण दक्षिण दिशेला अर्पण केले तर आपल्या पितरांना त्या त्रासापासून मुक्ती मिळते आणि आपले पित्र हे प्रसन्न होतात. आता पहा, पुढचा उपाय जो सांगत आहे तर तो उपाय तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. तो कधी करायचा आहे तर तो तुम्हाला उद्या म्हणजे सोमवती अमावस्येला सोमवारच्या दिवशी साडेबाराच्या नंतर अमावस्या लागणार आहे. तर मग तुम्हाला साडेबाराच्या नंतर हा दिवसभरामध्ये उपाय करता येणार आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, एक मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि ते शिवमंदिरात जाऊन शिवपिंडीवरती अर्पण तुम्हाला करायचे आहे. हे काळे तीळ तुम्ही ज्यावेळेस अर्पण करणार आहात तेव्हा एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि ते दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला शिवमंदिरात जायचं आहे आणि थोडेसे मुठ उजव्या मुठीमध्ये तुम्हाला हे काळे तीळ घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे ओले काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत हे काळे तीळ तुम्हाला त्या शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हे एक तांब्याभर पाणी घेऊन गेलेलं आहात तर ते अर्पण करायचं आहे. यानंतर श-, शंकर भगवानांना तुम्हाला दोन्ही हात जोडायचे आहेत आणि जे काही तुमच्या आयुष्यामध्ये संकट अडचणी असतील किंवा काही तुमच्या इच्छा असतील तर त्या पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर पहा, प्रयत्न करूनही तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण होतच नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला योग्य तो मोबदला मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ते विसर्जित करायचे आहेत. विसर्जित करत असताना तुमची जी बी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे घरातील दारिद्र्य गरिबी दूर होण्यासाठी, तुमचे जे काही संकट अडचणी दूर होण्यासाठी, त्याचबरोबर लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी, तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती येण्यासाठी तर तुम्हाला एक तांब्याचा पाण्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी घेऊन जायचं आहे तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली. पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर तुम्हाला जर दिवा लावणं शक्य असेल तर तुम्ही या दिवशी मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा हा पिंपळ वृक्षाखाली लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला हे जे जल आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर पहा, पिंपळ वृक्षामध्ये सोमवती अमावस्या जी आहे तर या दिवशी अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि आपले पितृवास करत असतात. तर त्यामुळे आपण असे काळे तीळ जर पाण्यामध्ये मिसळून पिंपळाच्या झाडाला अर्पण केले तर हे तीनही आपल्यावरती प्रसन्न होतात.
यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये जे दारिद्र्य आहे, जे दुःख आहे, ते संकट आहेत तर ते दूर होतात आणि माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि आपले पित्र आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपल्या घरामध्ये जे दोष अडचणी ते दूर करतात, ते आपल्या घराची प्रगती ही व्हायला सुरुवात होते. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश यासारख्या गोष्टी होत असतील, तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तुमच्या घराला कोणीतरी नजर बाधा लावलेली असेल किंवा काही शत्रू त्रास तुम्हाला असेल, तसेच तुमचा काही उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, त्याचबरोबर मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराच्या सर्व सदस्य जे आहेत तर त्या सदस्यांच्या डोक्यावरून तुम्हाला एक मूठभर काळे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत आणि जसा घड्याळाचा काटा गोलाकार पद्धतीने फिरतो तसं सात वेळा तुम्हाला प्रत्येकावरून ते ओवाळून घ्यायचे आहेत आणि तुमच्या घराच्या उत्तर दिशेला तुम्हाला ह्या वस्तू फेकून द्यायची आहे. यामुळे आपल्या घराची जर प्रगती होणं थांबलं असेल तर ती प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर आपल्या घरातील मुलांची प्रगती होते, आपल्या घरामध्ये भांडणतंडा होत नाही, आपल्या घरामधली जी काही धनहानी होणं झालेली असते तर ती धनहानी कुठेतरी थांबली जाते, म्हणजे घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते. तर पहा, अशा पद्धतीने ह्या काळ्या तिळांचा जो काही उपाय मी तुम्हाला सांगितले आहे तर हे प्रत्येक उपाय तुम्हाला करायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.